श्वेता पंडित पावरा आहे. मी इयत्ता 8वी कायजनची विद्यार्थिनी आहे. ओळखलात का मला? मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावाच्या खंडोजी नेवासेची मी कन्या. आज 3 जानेवारी म्हणजे माझा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने मला तुमच्यासोबत बोलण्याची संधी मिळाली. ज्योतिरावांशी लग्न झाल्यानंतर त्यांनी मला साक्षर केले. या बुरसटलेल्या समाजाशी झगडून, त्यांचा विरोध करून त्यांनी मुलींची पहिली शाळा उघडली आणि त्या शाळेची पहिली शिक्षिका मी होते. माझ्या सर्व सुखाचा, आनंदाचा, संसाराचा त्याग मी फक्त आणि फक्त स्त्री जातीच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी केला. माझ्या पूर्वीच्या काळी आणि माझ्या काळी देखील स्त्रियांना समाजात कोणते स्थान नव्हते. त्यांना मान नव्हता दिला जात, त्यांचा अपमान केला जात. अशा वेळी ज्योतिरावांनी मला शिकवले व माझ्या मनातही शिक्षणाविषयी खूप तळमळ होती. आणि शिक्षणासाठी मी माझ्या सुखाचा विचार न करता या समाजकार्यात पडले. कारण उद्याच्या माझ्या सावित्री म्हणजे माझ्याच मुली थाटमानाने या समाजात वावरू शकाल, स्वतःच्या पायावर उभा राहू शकाल. यासाठी मी शिवाशाप, दगडदोडे, शेणाचा मार देखील सहन केला. आणि आज या समाजात स्त्रिया मानाने जगत आहे, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. त्यांच्यासाठी शिक्षणाचे द्वार उघडे आहेत. त्यांचे आई वडील त्यांना अगदी लहानपणापासून त्यांच्या शिक्षणाचे व भविष्याचा विचार करत आहे. स्त्री आणि पुरुष यांना समानतेने वाढवले जात आहे, शिकवले जात आहे. पण आज पण काही काही माणसं स्त्री आणि पुरुषमध्ये भेदभाव करतात, त्यांचा अपमान केला जातो, स्त्रियांचा अपमान केला जातो, स्त्रियांना शिक्षण भेटत नाही व त्यांच्यावर अत्याचार होतं. एक स्त्री म्हणून तुम्हा सर्वांचे हे कर्तव्य आहे की तुम्ही ही वाईट प्रथा मिटवण्यासाठी एकत्र व्हावे. धन्यवाद.